हा व्हिडिओ नीट पहा. व्हिडिओमध्ये मनपाची एक शववाहिनी दिसते. त्यातून बाहेर काय काढलं जात आहे तर फ्रीज, आणखी काही वैयक्तिक वस्तू. सोशल मीडियावर हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय. शववाहिनीचा वापर रुग्णालय कर्मचारी चक्क वैयक्तिक कामासाठी वापर करतोय. यामुळे पुन्हा एकदा महानगरपालिकेच्या कारभारावर ताशेरे ओढले जात आहेत. नेमकं प्रकरण काय जाणून घेऊयात. मुंबईतील भोईवाडा येथील हा व्हिडिओ असल्याची माहिती समोर येते. या व्हिडिओत लग्न मंडप देखील पाहायला मिळतोय. अशातच बीएमसीची शववाहिनी तिथं येते. अगदी लग्न मंडपासमोरच थांबते आणि गाडीतून एक कर्मचारी बाहेर पडतो. त्यानंतर एका व्यक्तीला मदतीसाठी तो बोलावतो आणि शववाहिनीतून एक फ्रीज खाली उतरवला जातो. त्या पाठोपाठ आणखी काही सामान उतरवलं जातं. त्यानंतर दरवाजा बंद केला जातो आणि चालक गाडी घेऊन तिथून निघून जातो. सदर परिसर निवासी इमारतीचा असून तिथं लग्न कार्य असल्याचंही दिसून येतंय. आता या शववाहिनीचा वापर असा फ्रीज आणण्यासाठी का झाला याची कोणतीच माहिती समोर आलेली नाही. पण या घटनेवर माजी महापौर किशोरी पेडणेकर यांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे.
तुमच्या लोकमतच्या मुंबई लोकमतच्या माध्यमातून व्हिडिओ आला. अर्थात तो व्हिडिओ मीही पाहिला आणि मला असं दिसतंय महा मुंबई महानगरपालिका शववाहिनी, आता त्या शववाहिनी बऱ्याच वेळेला गॅरेज, जे आमचं ॲम्ब्युलन्स गॅरेज आहे तिथे असतात. तिथे अनेक ड्रा ड्रायव्हर्स आहेत, काही महापालिकेचे ड्रायव्हर्स आहेत, काही कॉन्ट्रॅक्टरचे म्हणजे कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने ड्रायव्हर्स आहेत. आता ते लग्न कोणाच्या तरी कुठच्या तरी वसाहतीमध्ये होताना दिसतंय आणि त्या लग्नामध्ये आलेल्या वस्तू किंवा लग्नाला द्यायच्या वस्तू त्या ॲम्ब्युलन्समधनं घेऊन जाताना दिसतंय. मला असं वाटतं एकतर ज्या ॲम्ब्युलन्स गॅरेजमध्ये त्या ॲम्ब्युलन्सचा नंबर आहे तो नंबर मला मिळाला आहे, मी उद्याच त्याची चौकशी करते. आणि या लोकांवर अंकुश कोणाचाच नाही का? म्हणजे इतकं मुंबईला सगळ्या बाजूनी सत्ताधारी तर करतातच आहेत बेजार, परंतु कर्मचारी पण आता मुंबईला बेजार करायला लागले. म्हणजे ह्या गोष्टीचा निषेध करावा तेवढा थोडा आहे. वचक राहिलेला नाही, कोणी उठतंय काही करताना दिसतंय. आणि मुंबई महानगरपालिकेला पहिल्यांदा दीडशे वर्षापूर्वीची जी महापालिका आहे आपली, ती पहिल्यांदा ह्या अडीच तीन वर्षात कमजोर होताना लोकांनी पाहिली आहे.
शववाहिनीचा उपयोग हा रुग्णालयामधील शववाहतुकीसाठी केला जातो आणि ही सेवा मनपातर्फे निशुल्क आहे. पण याचा असा गैरवापर जर होत असेल तर ही अतिशय गंभीर बाब म्हणावी लागेल. याची दखल आता मनपा प्रशासन घेणार का, याची चौकशी होणार का हे पाहावं लागेल. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.